नमस्कार, Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारतीय संविधानातील राज्य मार्गदर्शक तत्वे याचा आढावा आपण घेणार आहोत. कलम छत्तीस काय करते, याच्यामध्ये व्याख्या आहे जी भाग तीनमध्ये भाग कलम बारामध्ये जिची व्याख्या केली आहे तीच व्याख्या कलम छत्तीसमध्ये सुद्धा लागू आहे. भारताच्या राज्यभूमीतील किंवा भारत सरकारच्या नियंत्रणाखालील जे काही सरकारी नियंत्रणाखाली जी व्यवस्था चालतात त्या सर्व व्यवस्थांना ते राज्य म्हटलेलं आहे. याची व्याख्या या ठिकाणी छत्तीसमध्ये केली आहे, हे आपल्याला लक्षात येईल. त्यानंतर जे सदोतीसावा कलम आहे तर चार भागामध्ये मार्गदर्शक केलं आहे, जी की न्यायप्रविष्ट नाहीत पण देशाच्या शासन व्यवहाराच्या दृष्टीने मूलभूत आहेत, ते कायदे करताना हे तत्त्व लागू करण्यात येईल असं कलम सदोतीसमध्ये आपल्याला नमूद केलं आहे, जे की सर्व राज्यांना ते लागू असतील आणि ते त्यांना करणं बंधनकारक आहे. अडोतीस जे कलम आहे ते शक्य तितकं प्रभावीपणे सामाजिक असेल, आर्थिक असेल, राजकीय असेल याद्वारे राष्ट्रीय जीवनाच्या सर्व घटकामध्ये प्रेरणा निर्माण करतील आणि समाजव्यवस्था प्रस्थापित करून समाजात जतन करण्याची परंपरा प्रत्येक राज्य करेल. तसेच राज्याचं उत्पादन वाढवण्यासाठी, विषमता कमी करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करेल, दर्जा सुधारण्यासाठी सुद्धा राज्य प्रयत्न करेल असं त्याच्यामध्ये आहे. कलम एकोणचाळीस काय म्हणते तर स्त्री पुरुष उपजीविकेचे पुरेसे साधन निर्माण करणं राज्याची जिम्मेदारी आहे. भौतिक साधन संपत्तीची मालकी नियंत्रण सामूहिक हिताला सर्वदाय परोपकार होईल या संबंधित निर्माण करायचे आहे. आर्थिक हित हितसंबंध जोपासताना सामूहिक विचारसुद्धा केला पाहिजे आणि स्त्री पुरुष समान काम समान वेतन, त्यासोबतच बालक आहेत, युवक आहेत, त्यांचं शोषण होऊ नये या अर्थी त्यांची योग्य तपासणी होईल किंवा योग्य काळजी कशी घेता येईल हेच राज्य सरकारनं पाहिजे आहे. किंवा आर्थिक उन्नती करण्यासाठी किंवा आर्थिक प्रगती करण्यासाठी जे अतिरिक्त काम कुणालाही बालकांना असेल, स्त्रियांना असेल ते देता येणार नाही, ते एकोणचाळीसमध्ये त्याची नोंद करण्यात आलेली आहे. तर एकोणचाळीसमध्ये आपण त्यानुसार करू शकतो. आता एकोणचाळीस ए जे आहे, ज्या नागरिकांना न्याय मिळवायचे आहे ते न्याय मिळवण्यासाठी त्यांना समान संधी मिळाली पाहिजे यासाठी त्यांना मोफत कायदेविषयक सहाय्यक उपलब्ध करून देणं हे एकोणचाळीस ए कलममध्ये आहे. तर एकोणीस ए काय करतं तुम्हाला, तर कायदेविषयक जी काही न्यायालयीन लढाई असते त्या लढाईसाठी तुम्हाला सरकारी वकील उपलब्ध करून देणं हा त्याचा मुख्य हेतू असतो आणि सरकार त्यासाठी कटिबद्ध आहे, हे काम करत असतं. म्हणून मार्गदर्शक तत्वामध्ये एकोणचाळीस ए जे आहे ते कायदेविषयक सहाय्य उपलब्ध करून देणं हे राज्य सरकारचं सातत्यानं तुम्हाला प्रयत्न असेल. मार्गदर्शक तत्वाच्या कलम चाळीसमध्ये ग्रामपंचायतीचे संघटन, राज्य हे ग्रामपंचायती संघटन करू शकते किंवा निर्माण करू शकते, तर त्या संदर्भातलं आहे. स्वशासन घटक म्हणून कार्य करण्यास समर्थन करण्यासाठी आवश्यक ते अधिकार आणि प्राधिकार बहाल करण्यासाठी अधिक बंधनकारक राज्य सरकार असेल. राज्य सरकार कलम चाळीसनुसार एखाद्या पंचायतीचे संघटन करू शकते आणि त्याला उपाययोजना करण्याचा अधिकार त्या ग्रामपंचायतला स्वतः प्रत्येक राज्य देईल असं त्यामध्ये आहे. मार्गदर्शक तत्वातील कलम जे एक्केचाळीस जे आहे ते कामाच्या शिक्षण या बाबतीत सार्वजनिक सहाय्य करण्याचा अधिकार राज्य सरकारला असेल.
जे काही शिक्षणाचा असेल किंवा बेकारी आहे, वरा वार्धक्य आहे, आजार आहेत किंवा विकलांग लोक आहेत, त्यांची स्थिती सुधारण्यासाठी सरकारला म्हणजे राज्य सरकारला सातत्यानं प्रयत्न करायचे आहेत. ते कोणाही कोणत्याही पक्षाचं जर सरकार आलं तरी त्याला हे काम करणं बंधनकारक आहे. ते कार्यक्रम कलम बेचाळीसमध्ये जे महिला प्रसूती होतात त्यांना सहाय्य करणं किंवा त्याची मदत करणं हे सरकारला बंधनकारक असेल. कलम त्रेचाळीस काय म्हणते तर जे कामगार आहे त्यांचा निर्वाह वेतन किंवा जीवनमान किंवा उंचावणे यासाठी सरकार प्रयत्न करेल. जे ग्रामीण क्षेत्रामध्ये वैयक्तिक किंवा सहकारी तत्वावर कुठेही कुटीर उद्योगात काम करतात त्यांनाही संरक्षण देणं हे सरकारची पूर्णपणे जिम्मेदारी असेल आणि त्याच्यामध्ये सरकारनं पाहिलं गेलं. कलम त्रेचाळीस एकामध्ये उद्योगधंद्याच्या व्यवस्थापनाचा व्यवस्थापनात कामगारांनासुद्धा सहभाग करता आला पाहिजे. जे उद्योगधंदे उभा टाकलेत त्यामध्ये कामगारांचाही सहभाग तेवढाच असला पाहिजे, त्या संदर्भात आहे. कलम त्रेचाळीस बी जो आहे तो सहकारी सोसायट्याच्या संदर्भात आहे, जे व्यावसायिक व्यवस्थापन प्रोत्साहनासाठी प्रयत्नशील राहतील आणि त्यानुसार काम. कलम चौवेचाळीस जे आहे ते नागरिकांना एकरूप नागरिक संहिता म्हणजे भारतातल्या सर्व राज्यांना एकच कायदा जो राज्य केंद्र सरकारचा आहे तो लागू राहील. कलम पंचेचाळीस जे आहे ते सहा वर्षाखालील बालकाचे संगोपन शिक्षण याची पूर्ण जिम्मेदारी त्या त्या राज्याची असेल आणि राज्य सरकार त्यानुसार योग्य ते पाऊल उचलत जाईल हे कलम पंचेचाळीसनुसार सांगण्यात आलेलं आहे. कलम सेहेचाळीस जे आहे अनुसूचित जाती आहेत, जमाती आहेत, शैक्षणिक किंवा आर्थिक घटक आहेत त्या लोकांना पुरेसे पाठबळ उभा करून देणं, त्यांचं संरक्षण करणं, त्यांना आरक्षण देणं याच्या संदर्भामध्ये तरतूद कलम सेहेचाळीसमध्ये करण्यात आलेलं आहे. कलम सत्तेचाळीसमध्ये पोषण आणि राहणीमान कसं उंचावेल आणि आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणं हे राज्य सरकारचं काम आहे आणि राज्य सरकार त्यानुसार इथं काम करणं अपेक्षित आहे, यासाठी सरकार कलम सत्तेचाळीस हे काम करतं. मादक पेय आणि आरोग्यास अपायकारक अशी अंमलद्रव्ये घेण्यास बंदी आहे या संदर्भात आहे. कलम अठ्ठेचाळीस काय म्हणते तर पशुसंवर्धन आहे, गाई वासरे दूध दुभती आहेत ना, ओढकाम करणारे जनावरे यांचं संरक्षण करणं आहे आणि कतलीपासून त्याचं संरक्षण करणं ही सरकारची जिम्मेदारी आहे. कल कलम अठ्ठेचाळीस ए काय म्हणते पर्यावरणाचे संरक्षण करणे, ते संवर्धन करणं आहे, वन असेल किंवा वन्यजीवाचे संरक्षण करणं हे राज्य सरकारची जिम्मेदारी आहे, त्यानुसार राज्य सरकारनं काम केलं पाहिजे. कलम एकोणचाळीस काय म्हणते राष्ट्रीय स्मारक आहे, ज्या वस्तू आहेत त्याचे संरक्षण करणं पूर्णपणे राज्य सरकारची जिम्मेदारी असेल आणि राज्य सरकारनं ते काम केलं पाहिजे. कलम पन्नास काय म्हणते न्यायव्यवस्था ही इतर व्यवस्थापेक्षा पूर्णतः वेगळी असेल, त्यामध्ये कोणताही ढवळाढवळ, कोणताही कार्यक्रम कोणत्याही संस्थेनं करता कामा नये त्या संदर्भात आहे. आणि कलम एकावन्न जे आहे आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा याचे संवर्धन करणे, आंतरराष्ट्रीय शांतता निर्माण करणे आणि सन्मानपूर्ण संबंध प्रस्थापित कसे राहतील याच्या संदर्भात काम करायचं आहे. जे आंतरराष्ट्रीय कायदे आहेत त आहेत त्याचं पालन करणं प्रत्येक राज्याला तितकंच बंधनकारक आहे आणि त्यानुसार त्यांनी ते काम करणं गरजेचं आहे, म्हणून कलम एकावन्नमध्ये याच्या संदर्भात.